प्रशासकीय अधिकारी, आजी माजी मंत्री अगोदर हनी हनी म्हणून मन भरून हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी त्या लोकांना ट्रेप वाटते. <laughs> कमाल आहे, कुठे चालले आपला महाराष्ट्र. आणि माझ्याकडे पुरावे सकट असे मंत्री, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे खूप काय हनी ट्रॅपचे किस्से माझ्याकडे आहे. वेळ आल्यानंतर मी सगळे चॅनलवरती देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रशासकीय अधिकारी, आजी माजी मंत्री अगोदर हनी हनी म्हणून मन भरून हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी त्या लोकांना ट्रेप वाटते. <laughs> कमाल आहे, कुठे चालले आपला महाराष्ट्र. आणि माझ्याकडे पुरावे सकट असे मंत्री, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे खूप काय हनी ट्रॅपचे किस्से माझ्याकडे आहे. वेळ आल्यानंतर मी सगळे चॅनलवरती देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.